लक्ष्मी न्यूज नेटवर्क मोदी सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहोत कारण डिसेंबर महिन्यामध्ये दोन वेळा या मोदी सरकारने आमच्या सर्व महिला भगिनींच्यावर अन्याय केलेला आहे आणि एल पी जी गॅसच्या किंमती वाढवलेल्या आहेत अगदी घरगुती जो गॅस असतो चौदा पॉईंट दोन किलोचा त्याच्यामध्ये त्यांनी पन्नास रुपयांनी वाढ हा कोरोनाच्या महामारीने अगदी आहे लोकांना नोकऱ्या गेलेल्या आहेत लोकांच्या आणि अशा व्यवस्थेमध्ये या मोदी सरकारने या गॅसच्या किमती वाढवून ठेवलेल्या आहेत खरंतर राज्य सरकारने म्हणजे आमच्या आघाडी सरकारने जे उद्धवजी ठाकरे असतील अजितदादा पवार असतील या सर्व नेते मंडळींनी आम्हा सर्व महिलांच्यासाठी गोरगरीब जनतेसाठी रेशनिंगच्या दुकानामध्ये आम्हाला मोफत धान्य देण्याची व्यवस्था केली पण ते धान्य आपण कच्चं तर खाऊ शकत नाहीत ते धान्य उकडण्यासाठी ते धान्य त्याची भाकरी करण्यासाठी आपल्याला गॅसची गरज असते आणि ह्या मोदी सरकारने पेट्रोलचे भाव वाढवले डिझेलचे भाव वाढवले रॉकेल आता जे मिळत होतं आपल्याला तेही मिळत नाही पहिल्या बाजारात जर आपण रॉकेल घ्यायला गेलो तर सत्तर ते पंच्याहत्तर रुपये लिटरने आपल्याला ते घ्यावं लागतं त्यामुळं आपल्याकडे सिलेंडर आम्हाला गॅस सिलेंडरची अतिशय गरज आहे आणि हासा हा गॅस सिलेंडर हा मोदी सरकार जर प्रत्येक आठवड्याला त्याच्या किमती वाढवणार असतील तर या आमच्या महिला भगिनींचं कंबरड ओढायची वेळ आलेली आहे जेव्हापासून मोदी सरकार या देशामध्ये राज्य करत आहे तेव्हापासून अक्षरशः गोर गरीब जनतेची तुलवणूक करण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे आम्ही सर्व महिला भगिनी सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या भगिनी सुप्रियाताई सुळे आणि आमच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभर आज हा मोदी सरकारचा विरुद्ध निषेध करत आहोत म्हणून आम्ही या ठिकठिकाणी चुली मांडून आम्ही भाकरी करत आहोत मोदी सरकारला जर आता शांतपण आठवत असेल त्यांना गोरगरीब जनतेची कीव असेल तर त्यांनी लवकरात लवकर या गॅस सिलेंडरच्या किमती तर थांबवाव्यात परंतु या गॅस सिलेंडरच्या किमती त्यांनी कमी कराव्यात अशा पद्धतीसाठी त्यांना आम्ही हे एक वॉर्निंग देतोय जर त्यांनी या गॅस सिलेंडरच्या किमती कमी केल्या नाही तर संपूर्ण महिला पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरून पूर्ण भारत देश बंद करण्याचं आम्ही आज मोदींना आव्हान देत आहोत आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सस्त